नाही विचारा ना, ते
सर, आज अ, तुम्ही akola दौऱ्यावर आहे, नेमके काय कार्यक्रम आहे, काय सांगा?
चार वाजता akola मध्ये हिंदू बाहुबली संमेलन आहे आणि त्यासाठी मी तिथे उपस्थितीसाठी मी इथे आता आज akola च्या दिशेने जाणार आहे. सकल हिंदू समाज आज एकत्र येऊन बाहुबली संमेलन अकेला akola मध्ये घेत आहे. विविध हिंदुत्वाचे विषय तिथे हाताळले जाणार आहेत आणि त्या दृष्टिकोनातून मार्गदर्शन आणि संवाद साधण्यासाठी आज आमचा तिकडचा दौरा आहे.
अ, सर, काल तुम्ही जे वक्तव्य केलं की हिंदू मुलींच्या डोळ्यात अश्रू आले तर पोलिसांची अशा ठिकाणी बदली होईल की तिथे त्यांच्या पत्नीचा पण फोन येणार नाही, त्याच्यावर काही ठिकाणाहून टीका पण केली जाते.
कारण का तिकडली काही परिस्थिती अशी आहे, डिपार्टमेंट पोलीस डिपार्टमेंटमधले काही अधिकारी, सगळेच नाही पण काही अधिकारी ते हिंदू समाजावर ज्या मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय करतायत. काही लव्ह जिहादच्या केसेस आल्या तर दहा दहा पंधरा पंधरा दिवस केसेस दाखल दाखल पण करत नाही आहेत. त्याच्या आईवडिलांबरोबर त्यांच्या गैरव्यवहारचे काही अनुभव हिंदू समाजाला आलेले आहेत आणि म्हणून ह्या काही डिपार्टमेंटल्या अधिकाऱ्यांमुळे पोलीस डिपार्टमेंट, पोलीस खात्याचं नाव खराब होतं. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री आहेत, त्यांचं नाव खराब होतं. म्हणून अशा काही सडक्या आंब्यांना त्या पद्धतीचा इशारा दिलेला आहे. त्यांनी वेळेत सरळ व्हावं, जेणेकरून हिंदू समाजाला होणारा त्रास हा कमी होईल.
भुजबळसह चार मंत्र्यांना झेंडा झेंडावंदनाच्या यादीतून वगळलेलं आहे. मराठा आंदोलकाच्या आंदोलकांच्या भीतीमुळे वगळण्यात आल्याची चर्चा.
तशी माहिती मला नाही आहे. साधारण तसं होत नाही, पण त्याच्या मागची कारणं बघून त्याबद्दल भाष्य करू शकतो.
म्हाडांची म्हाडाची घरं सर्वसामान्य नागरिकांना परवडत नसताना मात्र अल्प उत्पन्न गटात आमदारांना म्हाडाची घरं मिळाल्याची माहिती.
अशी काही असे काही उदाहरणं असतील तर त्या त्या संबंधित आमदारांनी काय त्याबद्दलची भूमिका जाहीर करावी. पण सगळेच आमदार असे काही आर्थिक सक्षम नसतात. काही लोकांना, काही आमदार सामान्य घरातून पण आमदार आम नंतर जाऊन आमदार होतात. म्हणून त्या त्या आमदाराची आर्थिक परिस्थिती पाहून अगर असे काही निर्णय झाले असतील तर मला असं वाटतं काही चुकीचं नाही.
काल
किरण किरण
अलिबाग अली
अजितदादांनी
सामंत लांजावरून निवडणूक लढण्याची शक्यता आहे.
मला असं वाटतं पहिलं नाव जाहीर होऊन दे, मग त्याबद्दल प्रतिक्रिया आपण व्यक्त करू शकतो. हा, भारतीय जनता पक्षाचाही आग्रह आहे की राजापूर लांजामध्ये आम्ही एकशे बावीस बूथवर पुढे आहोत, आम्ही दोन क्रमांकाचा पक्ष आहोत. पण शेवटी महायुतीचे नेते बसून दोन निर्णय घेतील, त्यावर सगळे कामाला लागतील. म्हणून थोडा वेळ आपण थांबू. काही आता चर्चा सुरू आहे आणि म्हणून राजापूर लांजाबद्दल काय निर्णय होईल त्याच्यावर थोडा वेळ कर पाहू.
काल काल अजितदादा बोलले की मी सुनेत्रा पवार यांना बारामतीतून सुप्रिया यांच्या विरुद्ध उभं करणं ही चूक होती, त्यांना आता उपरती व्हायला लागलेली आहे.
अली.